तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल क्रमांक लिंक आहे हे तुम्हाला माहिती नाही आहे, तर हे कशा पद्धतीने तपासायचं? यामध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईल क्रमांकाचे शेवटचे तीन अंक पाहायला मिळतील. या शेवटच्या तीन अंकांवरून तुम्ही तुमचा मोबाईल क्रमांक ओळखू शकता. मोबाईल क्रमांक तपासण्यासाठी कोणताही एक ब्राउझर ओपन करा आणि ब्राउझरमध्ये सर्च करा my Aadhaar dot U I D A dot G O V dot in. यानंतर कंटिन्यू इन वेबवर क्लिक करा, पेज स्क्रोल करा. त्यानंतर चेक आधार व्हॅलिडिटी या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा जो काही aadhaar card क्रमांक आहे तो aadhaar card क्रमांक यामध्ये टाका. त्याच्या खाली तुमचा जो काही कॅप्चा आला आहे तो कॅप्चा जसा तसा फिल करा. त्याच्यानंतर त्याच्या खाली असलेल्या प्रोसीड बटनवर क्लिक करा. प्रोसीड बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर तुमची एज आहे ती एज दिसेल आणि शेवटच्या बॉक्समध्ये तुम्हाला मोबाईल क्रमांक दिसेल. तर मोबाईल क्रमांकामध्ये तुमचे जे काही मोबाईलचे शेवटचे तीन अंक आहेत ते दिसतील. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलचे आधार कार्डला कोणता मोबाईल क्रमांक आहे याचे शेवटचे तीन अंक तपासू शकता.